हे बघा, ही पराठ्यासारखीच मी असं लाटून घेतलं आहे. आता मी काय करणार आहे, असं एखादा आपण वाटी किंवा काहीतरी घेऊ आणि त्याने असे गोल गोल काप करून घेऊ. हे बघा, कसं मुलांना चटपटीत काहीतरी युनिक पाहिजे असते, मग त्यांना नवीन काय द्यायचं म्हणून विचार करतो. तर बघा हे आहे ना, आता मी हे याच्यावर असं ठेवल्यामुळे काय होते, याला असं छान असा आकार येतो बघा. हे बघा, आणि ही पुरी काहीतरी वेगळी वाटते, मुलांना वाटते नाही मम्मीने काहीतरी वेगळं बनवलं बा आज. हे बघा, ह्या सगळ्या पुऱ्या मी अशा याला आकार देऊन अशा करून घेते आहे. काही चिपकत वगैरे काही नाही आणि डिझाईन छान येते बघा. हे बघा, छान अशी डिझाईन येते यावर. आता हे आम्ही तळून घेते, ते आपण तुम्हाला तळताना दाखवते. हे बघा, हे आपलं तेल झालेलं आहे. मी असा छोटासा बॉल टाकून बघितला तर हे आपलं तेल आता रेडी आहे. तर या स्टेपमध्ये आता आपण ह्या सगळ्या पुऱ्या टाकून अशा तळून घेऊ. ह्या पुऱ्या आता आयत्या वेळी खायला पाहिजे, त्यामुळे मी कशा थोड्याशा लालसर होऊ देते. आणि ह्या जर खूप क्रंची होऊ द्यायच्या असेल तर खूप होऊ द्यायच्या छान अशा ब्राऊन ब्राऊन कलरच्या, आणि त्या महिनाभर राहतात. आता ह्या मी एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, ह्या मी अशा एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, याचा कलर बघा किती छान आलेला आहे आणि खायला तेवढ्याच चविष्ट आणि मजेदार वाटतील मुलांना. हे बघा, आपण जे पराठे करून घेतले होते ना, त्यासोबतच हे अशा डिझाईनचे आपण ह्या पुऱ्या करून घेतल्या आहे. आणि त्यासोबतच मी तिळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. आणि हे बघा, हे असे कसेही आपण आकार देऊन हे बनवू शकतो. ह्या चटण्या जर तिळाची आणि शेंगदाण्याची पाहिजे असेल तुम्हाला, तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला करून दाखवेल.